राज्यासाठी तीन नवीन वंदे भारत गिफ्ट महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत पुणे ते होबळी वंदे भारत कोल्हापूर ते पुणे वंदे भारत राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास प्रवाशांची मागणी पूर्ण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिला सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी सोलापूर मडगाव जालना नागपूर बिलासपूर इंदोर गांधीनगर अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते होबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्या यामुळं प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे राज्यातील प्रवाशांची मागणी माहिती सरकारनं पूर्ण केली आहे कृपया ध्यान दीजिए वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही आ रही है पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन महाराष्ट्राला भेट दिल्या आहेत सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स येथून शिर्डी सोलापूर मडगाव जालना नागपूर बिलासपूर इंदूर गांधीनगर अहमदाबाद अशा एकूण आठ वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली तर पुणे ते हुबळी अशी दुसरी तर आणि नागपूर ते सिकंदराबाद ही तिसरी अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे